नमस्कार मित्रांनो, वणी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील एका शिक्षण संस्थेची शिक्षक पदांसाठी जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. श्री किसनलालजी बोरा एज्युकेशन सोसायटीचे Shri Kisanlalji Bora English Medium School, Wani, Pimpalgaon Road, Wani, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथे CBSE शाळेसाठी आवश्यक व अनुभवी शिक्षक भरणे आहे. पहिले पद आहे प्री प्रायमरीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता अर्ली चाइल्डहुड एज्युकेशनमध्ये डिप्लोमा, पदवी, पदवीधर. दुसरे पद आहे प्रायमरीसाठी. विषय आहे इंग्रजी, मराठी, हिंदी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA, MA, D.Ed किंवा B.Ed. नंतर विज्ञान आणि गणित विषयासाठी BSc किंवा MSc, D.Ed किंवा B.Ed. नंतर आहे संगीत. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता संगीतात पदवी व डिप्लोमा. नंतर आहे शारीरिक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BPEd, MPEd. नंतर आहे संगणक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BCA, MCA, BSc, MSc, CS. नंतर इतर विभागामध्ये फ्रेंच, जर्मन, संस्कृत भाषेसाठी संबंधित भाषेतील पदवी किंवा संबंधित अभ्यासक्रम असणे आवश्यक आहे. टीप दिलेली आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून शिक्षण घेतलेल्या उमेदवारांना संगणकाचे ज्ञान, इंग्रजीमध्ये प्रावीण्य असणे आवश्यक आहे. अशा उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. नाशिक येथे राहणाऱ्या शिक्षकांना मोफत वाहतूक सुविधा दिली जाईल. रविवार 24/11/2024 रोजी कागदपत्रांच्या मूळ आणि झेरॉक्स प्रतींसह मुलाखतीला सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत समक्ष हजर राहायचं आहे. पत्ता आहे Nashik District Urban Cooperative Banks Association Limited, Nashik, 4, Vishwashanti apartment, विश्वास बँकेच्या वरचा पहिला मजला, गोविंदनगर, मुंबई नाका. जर तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर तुम्ही येथे नक्की इंटरव्ह्यूसाठी जाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जोडण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.